वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचाराचं नियोजन कशा पद्धतीने सुरू आहे या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण त्यांचे ज्या धर्मपत्नी आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधित आहोत, त्याबद्दल आपण त्यांना विचारूया. आपल्या सगळ्यांना माहित आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक महिला असते. त्याच पद्धतीने तरुण तडफदार उमेदवार संतोष पवार यांच्या मागं त्यांच्या पत्नी सक्षमपणे खांद्याला खांदा देऊन उभ्या आहेत. तर त्यांनी या प्रचाराचे नियोजन कशा पद्धतीने पेरलं आहे याबद्दल काय सांगाल मॅडम?
सध्या ग्रामीणमध्ये माझे प्रचार दौरे चालू आहेत आणि ग्रामीणमध्ये प्रचार दौऱ्यांमध्ये प्रेफरेबली आम्ही पदयात्रा करतो. होम टू होम म्हणजे प्रत्येक घराला आम्ही पाय लावतो, प्रत्येक घराला घरात जातो, घरातल्या लोकांना थोडंसं प्रबोधन करतो, बोलतो त्यांच्याशी, त्यांच्या समस्या जाणून घेतो आणि त्या समस्यांच्या अनुषंगाने भविष्यात आपल्याला काय करता येईल याची सुद्धा एक समरी आम्ही रेडी केलेली आहे. पण ग्रामीण भागामध्ये तसा बघायला गेलं तर प्रचाराला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. महिलांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. महिलांचं गॅस हे चिन्ह अगदी जिव्हाळ्याचं असतं आणि कर्मधर्म संयोगाने आपल्या वंचित बहुजन आघाडीतर्फे साहेबांना ते चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे महिला अगदी प्रामाणिकपणे आणि अगदी होकारार्थी मला सांगतात की मॅडम काही होऊ देत पण आमचं मत गॅसलाच असेल, गॅस चिन्हावरतीच असेल.
भाजपकडून सुभाष देशमुख आहेत, त्याच पद्धतीने धर्मराज काडादी आहेत, हे सर्व साखर कारखानदार आणि त्याच पद्धतीने धनदांडगे उमेदवार आहेत. त्यांना तुल्यबळ असा आपला उमेदवार आहे. त्याच पद्धतीने हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो ग्रामीण आणि शहरी भाग असा जोडलेला आहे. तर यामध्ये प्रचार करत असताना आपल्याला काही अडचणी येतात का?
प्रचार करत असताना तशा काही फारशा अडचणी मला आत्तापर्यंत तरी आलेल्या नाही आहेत, कारण जनतेचा इतका उत्स्फूर्त आणि चांगला प्रतिसाद आहे की प्रचार करताना मला आनंद वाटतो आणि प्रचार करताना तो आनंद जो आहे तो विजयाचा आनंद आहे. मला शंभर टक्के वाटते की आपली सीट विन होणार आहे. आणि बाकीचे जे धनदांडगे कारखानदार आहेत, माझा मुळातच टीका टिप्पणी करण्याचा स्वभाव नाहीये, पण त्यांचाही आम्हाला काही विशेष त्रास नाहीये. म्हणजे त्यांनी काही त्रास वगैरे दिल्यावर अशातला भाग अजिबात नाही. आमचे प्रचार दौरे अगदी छान चालू आहेत.
वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे की वंचित समाजातील घटकाला उमेदवारी देण्याची, त्याच याला अनुसरून वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी दक्षिण विधानसभा मतदारसंघातून संतोष पवार या बंजारा समाजाच्या तरुण युवकाला उमेदवारी दिलेली आहे. सोलापूरमध्ये आंबेडकर यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे, आंबेडकरांना मतदान करणारा एक मोठा वर्ग आहे. तर बंजारा समाजाचं मतदान आणि आंबेडकर समाजाचं मतदान या समाजा दोन समाजाचं मतदान आणि इतर समाजाचं मतदान असं साहेबाच्या विजयी याचं सूत्र काही कार्यकर्ते जुने जाणकार या ठिकाणी व्यक्त करीत आहेत, याबद्दल आपल्याला काय सांगायचं?
वंचित बहुजन आघाडीकडून जे अधिकृत उमेदवार आहेत आणि वंचित बहुजन आघाडीनं जे साहेबांना निवडलेलं आहे आणि सर म्हणतात तसं खरंच सोलापुरात प्रकाश आंबेडकरांना मानणारा एक मोठा वर्ग आहे, खूपच मोठा वर्ग आहे आणि साहेब बंजारा समाजातले आहेत, पण तसं समाज किंवा जातवाद असं काही नाहीये. तर साहेबांचे कार्यकर्ते सर्व स्तरातून आहेत, पण मॅक्झिमम कार्यकर्ते हे तळागाळातलेच आहेत आणि ह्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांचं साहेबांवरती इतकं प्रेम आहे की ते कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे साहेबांच्या प्रचारामध्ये सहभागी होतात.
वीस तारखेला मतदान आहे, त्या संदर्भात सोलापूर जिल्ह्यातील वंचितच्या उमेदवारासंदर्भात व दक्षिणमधील आपले पती संतोष पवार यांच्या बद्दल आपण काय आव्हान करताल?
दक्षिण सोलापूर मतदारसंघ दोनशे एक्कावन्न या मतदारसंघातील मतदारांना माझं एकच आव्हान आहे, संतोष पवार नावाचा उमदा चेहरा तुमच्या समोर आहे, वंचित बहुजन आघाडीचं तिकीट त्यांच्याकडे आहे, तर सर्व मतदारांनी बहुसंख्य मताधिक्याने साहेबांना विजयी करावं अशी माझी कळकळीची विनंती आहे.
तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार संतोष पवार यांच्या धर्मपत्नी प्रिया पवार यांच्याशी Lokpravah मीडियाने संवाद साधलेला आहे. त्यांनी या ठिकाणी संतोष पवार यांना विजय करण्याचे आव्हान मतदाराला केलेले आहे. Lokpravah मीडियासाठी कॅमेरामन अश्वथ खडसोळेसह सचिन गायकवाड.